नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर या लाभार्थ्यांना आता दरमहा रुपये 2500 रुपये एवढा हप्ता मिळणार आहे. हा हप्ता कधीपासून मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे व यामध्ये कोणकोणते लाभार्थी हे पात्र राहणार आहेत ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये 2500 इतके करण्याबाबत. तर हा शासन निर्णय कधी प्रसारित झालेला आहे? 15 सप्टेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय प्रसारित झालेला आहे. तर याची थोडक्यात आपण प्रस्तावना पाहणार आहोत. पाहू शकता तुम्ही, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना, संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025-26 च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 वरून 2500 रुपये इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय हे घेण्यात आले आहेत. तर या ठिकाणी महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय काय घेण्यात आले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फक्त दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये 1500 वरून रुपये दरमहा 2500 करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे.
तर संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेमधील जे दिव्यांग बालक आहेत, जे दिव्यांग लाभार्थी आहेत, अशांनाच फक्त 1500 वरून दरमहा 2500 रुपयाची अशी वाढ करण्यात आली आहे. तर या ठिकाणी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ सेवानिवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा सेवानिवृत्ती योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना यातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. तर या ज्या काही सर्व योजना आहेत, इंदिरा गांधी, श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना या योजनेमधील जे दिव्यांग लाभार्थी आहेत यांना आता 1500 वरून 2500 रुपये इतका लाभ मिळणार आहे. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल. DBTद्वारे म्हणजे ते तुमचं आधारला बँक खाते लिंक आहे त्या खात्यामध्ये डायरेक्ट करण्यात येणार आहे. आणि हे कधीपासून हप्ते पडायला चालू होणार आहेत? तर सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहतील. तर हे पुढल्या महिन्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 ऐवजी 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.